नमस्कार मित्र, तर सध्या पावसाचा सुळसुळाट चालू आहे. त्याच्यामुळे होतं आहे काय, जमिनीमध्ये जे जे काही छोटे छोटे कीट, काही विषारी कीट या भुरळीमध्ये पाणी भरल्यानंतर ते बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर त्यांना लपण्यासाठी जागा नसते, मग ते जागेचा शोध करत असते. आणि त्याच्यामध्ये होतं आहे काय, असल्या प्रकारचे कीड हे खूप विषारी आहेत, हे आपल्याला माहीत असेल. बघू शकता, हे इतका विषारी कीड आहे की हा जर कोणाला चावला तर माणूस हा खूप विषारी कीड आहे. आणि हा जर समजा कोणाला चावला आहे तर माणसाचा जीव पण जाऊ शकतो आणि खूप धोक्याचं वातावरण शेतामध्ये असतं. याच्यामुळे आपण शेती करताना थोडा याच्यावरती ध्यान द्यायचं आहे. हा बघा, हा खूप.